हातकणंगले पोलिसांची यशस्वी कारवाई, चोरीतील आरोपीस अटक, तब्बल सहा लाख एकाहत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत. हातकणंगले पोलिसांनी केलेल्या प्रभावी कारवाईत ट्रक टायर चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून सहा लाख एकाहत्तर हजार बावीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्राप्त माहितीनुसार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती वजन काटा, रुई फाटा, तालुका हातकणंगले परिसरात झालेल्या या चोरी प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. फिर्यादीच्या तक्रारीनुसार एक लॉजिस्टिक कंपनीच्या आयशर टेम्पो क्रमांक एम एस शून्य नऊ एच जी चौऱ्याहत्तर शून्य सात मधील एकूण एकोणचाळीस नवीन टायर्स किंमत सहा लाख एकाहत्तर हजार हे आरोपींकडून अप्रामाणिकरित्या काढून गायब करण्यात आले. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता दोन संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार, विनोद पिलाणे तसेच अंमलदार पथकातील कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या गुन्ह्यातील आरोपींना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.